मंगरुळे प्रशालेच्या मुख्याध्यापकांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसेना आक्रमक कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटी संचलित मंगरुळे प्रशालेच्या मुख्याध्यापकांनी प्रजासत्ताक दिनी अश्लील जोक सांगितल्याने त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी तहसीलदार अक्कलकोट यांच्याकडे केली आहे पहा तर मग आनंद बुक्कानुरे काय म्हणतात अक्कलकोट तालुक्यात लहान लहान मुलीला मुलीसमोर मंगळुरे प्रशाला महिलांना या लहान मुलांना लज्जास्पद वाटण्यासारखे प्राध्यापकांनी अतिशय जोक सांगून सर्वसामान्य लहान मुलांना लज्जा वाटण्यासारखे कृत्य केले आहे त्या गोष्टीचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अक्कलकोट तालुका रहिवाशीच्या वतीने मी जाहीर निषेध व्यक्त करतो या संबंधित मुख्याध्यापका नाराधावरती आपण तात्काळ कडक कारवाई करावी ही मी विनंती करतो त्याचप्रकारे अकोलपोड तालुक्यातील गेल्या आपण महिनाभरापासून आपण बघतोय शेतकऱ्यावरती अतिशय अन्याय होत आहे तुरीचा भाव शासनाचा साडेसात हजार रुपये असताना पण प्रॅक्टिकली साडेपाच हजार सहा हजार या प्रकारे शेतकऱ्याची रूढ थट्टा करत आहेत माझा या शासनाला विनंती आहे जो शेतकरी जो शेतकऱ्याचा व्यापारी साडेसात हजाराच्या खाली जो माल घेतला आहे तो भाव घेतला आहे त्याच्यावरती आपण गुन्हे दाखल करा आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवा अन्यथा त्या शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून आम्ही काळे फासल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र श्योन शिवन